आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, देशाच्या पहिल्या विधी सचिवपदी टिंबटिंब यांची निवड झाली आहे. तर विधी सचिवपदी बघा कोणाची निवड झाली आहे? तर अंजू राठी राणा यांची या ठिकाणी निवड झाली आहे. लक्षात ठेवायचं आहे, अंजू राठी राणा यांची. लक्षात आलं? अंजू राठी राणा यांची देशाच्या पहिल्या महिला विधी सचिव म्हणजे लॉ सेक्रेटरी म्हणून नियुक्ती झाली आहे. त्या विधी आणि न्याय मंत्रालयाच्या विधी व्यवहार विभागाच्या Ministry of Law and Justice याच्या सचिवपदी रुजू झालेल्या आहेत. लक्षात ठेवायचं बघा. पुढचा प्रश्न बघा, जागतिक महिला दिन केव्हा साजरा केला जातो? अतिशय IMP आहे, हा प्रश्न बऱ्याच वेळेस रिपीट झालेला आहे. तर 8 मार्च रोजी बघा जागतिक महिला दिवस साजरा केला जातो. कधी? 8 मार्च रोजी. हा दिवस बघा जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात येतो. दिनांक 28 फेब्रुवारी 1909 रोजी न्यूयॉर्क या ठिकाणी पहिला महिला दिन साजरा करण्यात आला होता. त्याच्यानंतर सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेमध्ये मांडलेल्या सूचनेनुसार 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून या ठिकाणी निश्चित करण्यात आला. बरोबर. त्याचप्रकारे भारतामध्ये मुंबई या ठिकाणी पहिला महिला दिवस 8 मार्च 1943 रोजी साजरा करण्यात आला. 1943 रोजी. 1975 हे वर्ष युनोमध्ये जागतिक महिला वर्ष म्हणून सुद्धा जाहीर केलं. कोणतं? 1975. काही पण विचारू द्या महिला दिनानिमित्त, एकही प्रश्न आपल्या या ठिकाणी जाणार नाही. पहा, आंतरराष्ट्रीय किंवा जागतिक महिला दिवस 8 मार्चला असतो. राष्ट्रीय महिला बघा या ठिकाणी राष्ट्रीय विचारलं तर 13 फेब्रुवारीला असतो. पहा, महिला मुक्ती दिवस कधी असतो? तर 3 जानेवारीला महिला मुक्ती दिवस असतो. राष्ट्रीय बालिका दिवस 24 जानेवारीला असतो. जागतिक बालिका दिन विचारलं तर 11 ऑक्टोबरला असतो. सगळं महत्त्वाचं आहे पहा. नेक्स्ट बघा, CISFचा रेजिंग डे हा कधी साजरा केला जातो? CISFचा जो काही स्थापना दिवस आहे हा कधी साजरा केला जातो? तर 10 मार्चला या ठिकाणी साजरा केला जातो. लक्षात ठेवायचं आहे, CISFची स्थापना 10 मार्च 1969 रोजी झाली होती. 10 मार्च 2025 रोजी CISFचा 56वा स्थापना दिवस, कितवा? 56वा स्थापना दिवस साजरा झालेला आहे. CISFचे महासंचालक कोण आहेत? राजविंदर सिंग भाटी. स्थापना कधी झाली बघा 10 मार्च 1969ला. मुख्यालय बघा दिल्ली या ठिकाणी. ब्रीदवाक्य बघा सेवा, सुरक्षा आणि विश्वास. मधील 58वे व्याघ्र प्रकल्प म्हणून माधव नॅशनल पार्क हा जो काही राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्प आहे हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर माधव राष्ट्रीय व्याघ्र प्रकल्प हा मध्य प्रदेशमध्ये पहा.
ऑप्शन क्रमांक 1 मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे. मध्य प्रदेशमधील शिवपुरी जिल्ह्यामधील माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून मान्यता देण्यात आली आहे. यामुळे बघा माधव राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेशमधलं कितवं येतं? नवे व्याघ्र प्रकल्प बनणार आहे. जिल्हा कोणता आहे? शिवपुरी, राज्य मध्य प्रदेश आणि नाव आहे बघा माधव राष्ट्रीय उद्यान, यालाच व्याघ्र प्रकल्प म्हणतात. 56वा कोणता आहे बघा? गुरु घसीदास व्याघ्र प्रकल्प. आलं लक्षात. 57वा रतापणी व्याघ्र प्रकल्प. 58वा बघा माधव व्याघ्र प्रकल्प. अतिशय IMP माहिती बघा. पुढचा प्रश्न बघा, मार्च 2025मध्ये पंजाब राज्य सरकारने महिला आणि बाल सुरक्षा मजबूत करण्यासाठी कोणता प्रोजेक्ट चालू केला? तर प्रोजेक्ट हिफाजत सुरू केलेला आहे. कोणता? प्रोजेक्ट हिफाजत. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन कशाचं करण्यात आलं? तर नमो हॉस्पिटलचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे बघा, नमो हॉस्पिटल. अलीकडे HDFC बँकेने प्रोजेक्ट लॉन्च केला आहे, तर कोणतं लॉन्च केलं आहे? HAQ म्हणजे हवाई वेटरन्स वेलनेस सेंटर. नेक्स्ट बघा, the wealth report 2025नुसार जागतिक संपत्ती क्रमवारीमध्ये भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? तर चौथ्या क्रमांकावर आहे बघा. कितव्या? चौथ्या. अलीकडे साहित्य अकादमीचा साहित्य महोत्सव 2025 आयोजित करण्यात आला, तर कुठं आयोजित करण्यात आला? साहित्य अकादमीचा साहित्य महोत्सव दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. कुठं? दिल्ली. आंतरराष्ट्रीय महिला दिन 2025ची थीम काय आहे? तर कृतीला गती द्या. काय बघा? कृतीला गती द्या. अलीकडे कोणत्या राज्याने केंद्र सरकारच्या एकात्मिक पेन्शन योजना आणि नवीन उत्पादन शुल्क धोरण 2025ला मान्यता दिली आहे? उत्तराखंड. कोणतं आहे बघा ते? उत्तराखंड. नेक्स्ट बघा, अलीकडे IIT Hyderabad आणि कोल इंडिया लिमिटेड यांनी कोणतं केंद्र स्थापन करण्याची भागीदारी केली आहे? स्वच्छ कोळसा ऊर्जा आणि निव्वळ शून्य. लक्षात ठेवायचं आहे. अलीकडे कोणत्या राज्यामध्ये प्रथमच सशस्त्र दलांच्या लष्करी पराक्रमाचं थेट प्रदर्शन शौर्यवेदना उत्सव आयोजित करण्यात आला? तर बिहार या ठिकाणी करण्यात आला. नुकतेच बेंगलुरू सिटी युनिव्हर्सिटीचं नामकरण कोणाच्या नावावर करण्यात आलं आहे? डॉक्टर मनमोहन सिंग. लक्षात ठेवा, डॉक्टर मनमोहन सिंग. अलीकडे पंचायत राज मंत्रालयाने महिलांच्या खऱ्या नेतृत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी आणि संस्कृती नष्ट करण्यासाठी एक नवीन मोहीम सुरू केली आहे. तर सरपंच पती. कोणती बघा? सरपंच पती. नेक्स्ट बघा, कोणत्या ठिकाणी अलीकडे कोणत्या ठिकाणी फिशरीज स्टार्टअप कॉन्क्लेव्ह 2.0चं आयोजन करण्यात आलं होतं? तर हैदराबाद या ठिकाणी करण्यात आलं होतं. कुठं? हैदराबाद या ठिकाणी. ब्रँड फायनान्स इन्शुरन्स 2025च्या अहवालानुसार भारतीय जीवन विमा महामंडळाला जगातील मजबूत विमा ब्रँड म्हणून स्थान देण्यात आलं, तर तिसरं, सगळ्यात तिसरं या ठिकाणी स्थान मिळाले पहा. अलीकडे महाराष्ट्र सरकार बातम्यांच्या मजकुरावर लक्ष ठेवण्यासाठी स्थापन काय करणार आहे? तर मीडिया मॉनिटरिंग सेंटर. लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्र सरकार बातम्यांच्या मजकुरावर म्हणजे या ठिकाणी फेक बातमी आहे का नाही किंवा हे चेकिंग करण्यासाठी मीडिया मॉनिटरिंग सेंटर ही स्थापन करणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न बघा, नुकतेच महाराष्ट्रामध्ये नवीन जिल्ह्याची घोषणा करण्यात आली, तर त्या जिल्ह्याचं नवीन नाव काय असणार आहे? म्हणजे नवीनच जिल्हा आहे. तर करेक्ट आन्सर बघा उदगीर. लक्षात ठेवायचे बघा, महाराष्ट्रामधील नवीन जिल्ह्याची जी काही घोषणा आहे बघा ती करण्यात आली आहे, तर त्या जिल्ह्याचं नाव आहे बघा उदगीर. लक्षात ठेवायचं उदगीर. तर बघा, महाराष्ट्रामधील 37वा जिल्हा बनणार आहे. 26 जानेवारी 2025ला या जिल्ह्याची निर्मिती करण्यात येणार आहे. सध्या उदगीर लातूर जिल्ह्यामधील एक तालुका आहे पहा. महाराष्ट्रामधील 37वा जिल्हा बनणार आहे. मराठवाड्यामधील हा 9व्या क्रमांकाचा जिल्हा बनणार आहे. RTO क्रमांक असणार आहे 55. किती? 55. उदगीरची निर्मिती बघा, नांदेडचा काही भाग, त्याच्यानंतर मुखेड, देगलूर आणि कंधार प्लस लातूरमधील अहमदपूर, देवणी आणि जळकोट असा या ठिकाणी उदगीर जिल्ह्याची निर्मिती केली जाणार आहे. पुढचा प्रश्नसुद्धा खूप महत्त्वाचा आहे पहा. नुकतेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान देण्यात आला? तर नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाचा देण्यात आला आहे नुकतेच? तर कुवेत. लक्षात ठेवायचं बघा, कुवेतचा जो काही सर्वोच्च सन्मान आहे हा नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे बघा. नरेंद्र मोदींना कुवेतचा the Order of Mubarak a Kabir या सर्वोच्च सन्मान या ठिकाणी देण्यात आलेला आहे बघा. हा पुरस्कार मिळवणारे ते या ठिकाणी पहिले भारतीय प्रधानमंत्री ठरलेले आहेत. आत्तापर्यंत नरेंद्र मोदी यांना 20 देशांचे सर्वोच्च सन्मान देण्यात आले आहेत. मोदी यांना देण्यात आलेले सन्मान कोणकोणते आहेत पाहूयात. 2023मध्ये बघा, Champion of the Order of Fiji हा फिजी देशाचा पुरस्कार देण्यात आला. 2023मध्ये पुन्हा Grand Champion of the Order of Logohu Papua हा जो काय पुरस्कार आहे हा न्यू गिनीचा पुरस्कार आहे पहा, त्यांना देण्यात आला. 2023मध्ये पुन्हा बघा, Egyptian Order of the Nile हा इजिप्तचा सर्वोच्च पुरस्कार देण्यात आला. 2023चा Grand Cross of the Legion of Honour हा फ्रान्सचा पुरस्कार आहे. 2023मध्ये पुन्हा Grand Cross of the Order of Honour हा ग्रीसचा पुरस्कार देण्यात आला. त्यानंतर डॉमिनिका अवॉर्ड्स ऑफ ऑनर हा डॉमिनिका देशाचा सुद्धा देण्यात आलेला आहे 2024मध्ये. The Grand Commander of Order of Niger हा नायजेरिया देशाचा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे बघा. ही सगळी PDF मी तुम्हाला देणार आहे बघा, तुम्ही जर PDF आपल्या परचेस केल्या तर.
त्यानंतर पहा, 2024चा ऑनरी ऑर्डर ऑफ ऑनर बार्बाडोसचा स्वतंत्र पुरस्कारसुद्धा बार्बाडोस देशाचा नरेंद्र मोदी यांना देण्यात आलेला आहे. 2024मध्ये ऑर्डर ऑफ एक्सलन्स हा गयाना देशाचा हा पुरस्कार आहे बघा, ऑर्डर ऑफ एक्सलन्स हा 2024मध्ये देण्यात आला. आणि त्याचबरोबर 2024चा the order of Mubarak Al बघा, the order of Mubarak Al हा कुवेत देशाचा पुरस्कार आताच पाहिला पण हा देण्यात आलेला आहे पहा. पुढचा प्रश्न काय आहे? तर देशाचा सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्नसाठी कोणाची शिफारस करण्यात आली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, देशाचा जो काही सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, यासाठी हरमप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार या दोघांची शिफारस करण्यात आलेली आहे. नेक्स्ट पहा, छायाचित्रकार बैजू पाटील यांना कोणत्या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी 2024 पुरस्कार जाहीर झाला आहे? तर इंडोनेशिया. कोणत्या देशाचा आहे तो? इंडोनेशिया देशाचा आहे. एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण 149 रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जीकेचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जीकेचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याची PDF मिळणार आहे फक्त 149 रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला QR code scan करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा 8275558283, याला तुम्हाला काय करायचं आहे, 149 रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर तर माझी मेहनत 100% काम करते, त्यामुळे एक व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. पुढचा प्रश्न आहे बघा, श्री चंद्रशेखरन सरस्वती राष्ट्रीय प्रतिष्ठित पुरस्काराने कोणत्या केंद्रीय मंत्र्याला सन्मानित करण्यात आलं? तर एस जयशंकर. लक्षात ठेवायचं बघा, एस जयशंकर. प्रजासत्ताक दिन 2025साठी चित्ररथासाठी कोणती थीम ठेवण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, जे काही आपला प्रजासत्ताक दिन होणार आहे यासाठी बघा स्वर्णिम भारत, स्वर्णिम भारत वारसा आणि विकास. लक्षात ठेवा, स्वर्णिम भारत वारसा आणि विकास. पुढचा प्रश्न आहे पहा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? USA. लक्षात ठेवा, नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये USA हा देश प्रथम स्थानावरती आहे. त्याचप्रकारे नेटवर्क रेडीनेस इंडेक्स 2024मध्ये भारताचा या ठिकाणी 49वा क्रमांक लागतो.
दरवर्षी कोणत्या कोणत्या कोणाच्या जयंतीनिमित्त भारतामध्ये सुशासन दिन साजरा करण्यात येतो? तर अटल बिहारी वाजपेयी. लक्षात ठेवा, अटल बिहारी वाजपेयी. नुकतेच 25 डिसेंबर 2024 रोजी अटल बिहारी वाजपेयी यांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर 100वी. आणि यांचा जन्मदिवस सुशासन दिन म्हणून साजरा केला जातो. ICC 19 वर्षाखालील महिला T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धा 2025 कोणत्या देशामध्ये होणार आहेत? या मलेशिया या ठिकाणी होणार आहेत. लक्षात ठेवा, मलेशिया. 19 वर्षाखालील महिला.
चे नवीन पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, जितक्या पण वेळेस बघा पोलीस भरती झाली त्यावेळेस बघा हा प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं बघा, संजय वर्मा हे काय आहेत बघा, नवीन पोलीस महासंचालकपदी यांची नियुक्ती करण्यात आली पहा. पुढचा प्रश्न बघा, दीपोत्सव 2024मध्ये कोणत्या शहराने 2 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केले आहे? तर अयोध्या या शहराने बघा दीपोत्सव 2024मध्ये गिनीज वर्ल्ड बुक रेकॉर्ड केलेला आहे बघा. बघा पुढचा प्रश्न आहे, ILOच्या नियामक मंडळाची 352वी बैठक ही कोठे झाली? तर ही जिनिव्हा या ठिकाणी बघा याची जी काही बैठक आहे बघा 352 नंबरची झाली. पुढचा प्रश्न बघा, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी अलीकडे एक जिल्हा एक उत्पादन भिंतीचं उद्घाटन केलं आहे. तर कुठे केलं बघा, रियाद या ठिकाणी केलं. अहमदाबादमधील बघा किराणा येथे गुजरातमधील सर्वात मोठा कचरा ते ऊर्जा प्रकल्प हा कोणी सुरू केला? तर अमित शहा याचं उद्घाटन केलं बघा, अहमदाबादमधील बघा किराणा या ठिकाणी. पुढचा प्रश्न बघा, अमिताभ बच्चन यांच्या हस्ते नुकतेच ANR पुरस्कार हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर चिरंजीवी हा जो काही हिरो आहे बघा याला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे बघा. पुढचा प्रश्न पहा, कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना निवडणूक आयोगाने पदावरून हटवलं? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे बघा निवडणूक आयोगाने बघा रश्मी शुक्लाला हटवलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, डुमा बोको, काय प्रश्न आहे पहा, डुमा बोको कोणत्या देशाचे 6वे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून आले? तर बघा बोत्सवाना याचं करेक्ट आन्सर आहे बघा. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच बटरफ्लाय पार्क कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आला? तर हा जो काही पार्क आहे हा अरुणाचल प्रदेशमध्ये सुरू करण्यात आला. यावर्षी बघा जागतिक सुनामी जागरूकता दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर जागतिक सुनामी जागरूकता दिवस हा 5 नोव्हेंबरला साजरा केला जातो. कधी? 5 नोव्हेंबरला. पुढचा प्रश्न बघा, भारताने कोणते वर्ष जागतिक महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलं? तर 2026. लक्षात ठेवायचं बघा, भारताने 2026 वर्ष काय बघा शेतकरी वर्ष म्हणून या ठिकाणी घोषित केलेलं आहे बघा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय विमान, काय प्रश्न आहे, भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर IAS Vipin Kumar यांची या ठिकाणी बघा नियुक्ती झाली बघा, IAS Vipin Kumar.
अलीकडे चर्चेत आलेला लुना क्रेटर हा कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हा गुजरात राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न बघा, आयुष्मान भारत आरोग्य आणि कल्याण केंद्राचे नवीन नाव काय आहे? तर आयुष्यमान आरोग्य मंदिर असं आहे बघा नवीन नाव. देशातील पहिली सरकारी हेली रुग्णवाहिका एम्स कुठे सुरू झाली? ही उत्तराखंड या ठिकाणी चालू झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024मध्ये भारत हा कितव्या क्रमांकावरती? तर भारत हा बघा 39व्या क्रमांकावरती. लक्षात ठेवायचं आहे, प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक 2024मध्ये. World Justice Project Rule of Law Index 2024मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर भारताचा क्रमांक या ठिकाणी बघा 79वा आहे. ICC World Test Championship WTCमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा गोलंदाज कोण ठरला आहे? तर रविचंद्र अश्विन बघा या ठिकाणी सर्वात जास्त विकेट घेणारा गोलंदाज ठरलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, एमर्जिंग टीम एशिया कप 2024 कोणत्या देशाने जिंकला? तर हा अफगाणिस्तान या देशाने जिंकला. लक्षात ठेवायचं अफगाणिस्तान. 68व्या बॅलन डी ओर पुरस्कारासाठी कोणत्या खेळाडूला नामांकन मिळालं? तर रॉड्रिओ हर्नांडेज कॅस याला हा नामांकन मिळालेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, नुकतेच कोणत्या देशाने आध्यात्मिक गुरु श्री रविशंकर यांना सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित केला आहे? तर फिजी देशाने बघा यांना सर्वोच्च जो काय नागरी सन्मान पुरस्कार आहे हा सन्मानाने बघा रविशंकर यांना सन्मानित केलेला आहे. ग्रेट निकोबार बेटाला कितव्या प्रमुख बंदराचा दर्जा मिळाला आहे? तर या ठिकाणी आन्सर आहे बघा 13व्या. लक्षात ठेवायचं 13व्या. केंद्रीय मंत्री श्री राजीव रंजन सिंह, केंद्रीय मंत्री श्री राजीव रंजन सिंह यांच्या हस्ते पशुधन गणनेच्या कोणत्या आवृत्तीचा शुभारंभ झाला? 21वी जी काही पशुगणना आहे बघा ही या ठिकाणी चालू झालेली बघा, म्हणजे जनावरं मोजायची गणना. कोणत्या ठिकाणी टाटा एअर बॉस भारतामधील पहिलं स्थानक असेंबल केलेलं C-295 विमान तयार करणार आहे? तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा गुजरात, याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडे क्रीडा मंत्रालयाने कोणता पुरस्कार हा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे? तर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार हा जो काही पुरस्कार आहे बघा हा बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे बघा. पहिला जागतिक निसर्ग संवर्धन निर्देशांक 2024मध्ये भारताचा 180 देशामध्ये क्रमांक किती आहे? तर 176वा या ठिकाणी याचं करेक्ट आन्सर बघा, कितवा क्रमांक? 176वा. भारतीय सैन्याने कोणत्या दिवशी मणिपूर आणि नागालँडमध्ये 78वा पायदळ दिवस साजरा केला? तर 27 ऑक्टोबरला या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर बघा. भारतीय सैन्याने कोणत्या दिवशी मणिपूर आणि नागालँडमध्ये बघा 78वा पायदळ दिवस साजरा केला? तर 27 ऑक्टोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, RBI governor Shaktikanta Das यांना USA मासिकाने कोणते केंद्रीय बँकर म्हणून स्थान दिलं आहे? तर या ठिकाणी सर्वोच्च स्थान या ठिकाणी त्यांना दिलेलं आहे.
कोणत्या राज्यामध्ये अमित शहा पेट्रोपोल येथे पॅसेंजर टर्मिनल मैदीद्वारचं उद्घाटन केलं? तर पश्चिम बंगाल या ठिकाणी उद्घाटन केलं. कोणत्या राज्यामध्ये अमित शहा पेट्रापोल येथे बघा आपण आताच बघितलं पश्चिम बंगाल. पुढचं म्हणजे NCWच्या नवीन अध्यक्षपदाची जी काही नियुक्ती ती कोणाला करण्यात आली आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा विजया रहाटकर. लक्षात ठेवायचं आहे, नुकतेच राष्ट्रीय महिला आयोगाच्या जे काही नवीन अध्यक्षपदी बघा विजया रहाटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडेच महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती झाली? तर महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षाच्या पुनर्नियुक्ती बघा रुपाली चाकणकर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लैंगिक काय प्रश्न आहे बघा, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेली मुले आणि ॲसिड हल्ल्याचे बळी महिला आणि मुले यांच्यासाठी महाराष्ट्र राज्याने कोणती योजना चालू केली आहे? तर मनोधैर्य योजना. कोणती योजना आहे बघा ही? मनोधैर्य योजना ही चालू केली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, केंद्रीय मंत्री श्री जयंत चौधरी यांनी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्था विस्तार केंद्राचं उद्घाटन केलं आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. सप्टेंबर 2024 महिन्यासाठी ICCने men's player of the month म्हणून कोणाची निवड केली आहे? तर कामिंदू मेंडिस. लक्षात ठेवायचं आपल्याला, सप्टेंबर 2024 महिन्यासाठी ICC men's player of the month म्हणून कामिंदू मेंडिस यांच्या या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, इंटरनॅशनल सोलर अलायन्स असेंब्लीचे कोणते सत्र भारत मंडप या ठिकाणी होणार आहे? तर सातवं या ठिकाणी जे काही सत्र आहे बघा ते आपल्या या ठिकाणी होणार आहे की तो सातवे. नेक्स्ट बघा, कोणते उद्यान बघा, कोणते राष्ट्रीय उद्यान भारताचे दुसरे फुलपाखरू विविधता केंद्र म्हणून उदयास आले? तर काजीरंगा. लक्षात ठेवा, कोणतं राष्ट्रीय उद्यान भारताचं दुसरं फुलपाखरू विविधता केंद्र म्हणून उदयास आलं? तर काजीरंगा याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मेरा हो चौगबा महोत्सव 2024 हा कुठे साजरा करण्यात आला? तर हा बघा मणिपूर या ठिकाणी साजरा करण्यात आला. कुठं? मणिपूर या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या नदीवर महाराष्ट्रामधील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर वैनगंगा. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या नदीवर महाराष्ट्रातील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर वैनगंगा याचं करेक्ट आन्सर आहे बघा. देशभरामध्ये वाल्मिकी जयंती केव्हा साजरी करण्यात आली? तर 17 ऑक्टोबरला या ठिकाणी बघा देशभरामध्ये वाल्मिकी जयंती साजरी करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटर 14Cची राष्ट्रीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अभिनेत्री रश्मिका मंदाना या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला.
पुढचा प्रश्न बघा, हार्पर बाजारामध्ये Woman of the Year Awards 2024मध्ये icon of the year हा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर ईशा अंबानी यांना बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे बघा. Harper Bazaar Woman of the Year Awards 2024मध्ये icon of the year हा जो काही पुरस्कार आहे ईशा अंबानींना प्रदान करण्यात आला. वाईड स्क्रीन काय प्रश्न आहे पहा, वाईड स्क्रीन पांडा पुरस्कार म्हणजेच ग्रीन ऑस्कर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर मलायका वाजला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं. पुढचा प्रश्न आहे बघा, इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर प्रबोवो सुबियांतो यांनी बघा इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे. प्रबोवो सुबियांतो, लक्षात ठेवा नाव. ICC महिला T20 विश्वचषक 2024 हा कोणत्या देशाने जिंकला? तर बघा ICCचा जो काही T20 विश्वचषक 2024 आहे हा न्यूझीलंडने जिंकलेला आहे. कोणी? न्यूझीलंडने. पुढचा प्रश्न बघा, जिनिव्हा या ठिकाणी 149व्या आंतरसंसदीय संघ IPUला कोणी संबोधित केलं? तर ओम बिर्लाने या ठिकाणी संबोधित केलं. कोणी? ओम बिर्ला. जगामधील काय प्रश्न बघा, जगातील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये कोणतं शहर पहिल्या क्रमांकावर आहे? तर लाहोर. लाहोर हे बघा सगळ्यात पहिल्या क्रमांकावरती आहे. पुढचा काय प्रश्न आहे बघा, जगामधील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये भारतामधील नवी दिल्ली 164 गुणांसह कितव्या क्रमांकावरती आहे? ते बघा दुसऱ्या क्रमांकावरती, लक्षात ठेवायचं आपल्याला, दुसऱ्या क्रमांकावरती. दरवर्षी पोलीस हुतात्मा, काय प्रश्न बघा, दरवर्षी पोलीस हुतात्मा दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर 21 ऑक्टोबरला या ठिकाणी बघा दरवर्षी पोलीस हुतात्मा दिवस साजरा केला जातो. कधी? 21 ऑक्टोबरला. लक्षात ठेवायचं, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पोलीस भरतीला प्रत्येक वर्षी विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच नरेंद्र बोरगावकर यांचं निधन झालं बघा. कोण? नरेंद्र बोरगावकर यांचं निधन झालं. तर ते कोण होते? तर हे माजी आमदार होते. लक्षात ठेवायचं, नरेंद्र बोरगावकर.